श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे चार फेब्रुवारी, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतातील इतर धार्मिक सणांप्रमाणेच मोठ्या प्रमाणावर रथसप्तमी देखील साजरी केली जाते. रथसप्तमीलाच काही जण माघ सप्तमी, आरोग्य सप्तमी, माघ जयंती, अर्क जयंती किंवा अर्कसप्तमी, पुत्रसप्तमी, सूर्यजयंती अशा वेगवेगळ्या नावाने ओळखत असते. हा दिवस सूर्य भगवान यांच्या विष्णू अवतार असल्यामुळे या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते. महाराष्ट्रात मकर संक्रांतीच्या वेळेस आपण हळदी कुंकू चालू करत असतो आणि त्यानंतर या हळदी कुंकूची जी समाप्ती आहे तर ती रथसप्तमीला होत असते. रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस मानला जातो. भगवान सूर्यदेव जर आपल्या कुंडलीमध्ये आपल्याला शुभ फळ देत असेल तर कधीच कोणत्याच गोष्टींची अडचणी आपल्याला येत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, पैसा संपूर्ण जे काय आहे तर ते आपल्याला मिळत असतं. रथसप्तमीच्या दिवशी आपण काय करत असतो तर भगवान सूर्यदेवांचे जे सात घोडे आहेत तर त्याचं जे चित्र आहे तर ते आपल्या दरवाजाच्या बाहेर काढत असतो किंवा तुळशीच्या समोर काढत असतो, त्याची आपण पूजा करत असतो. त्याचबरोबर दरवाजामध्ये म्हणजेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपण दूध उतू घालत असतो बघा, आणि त्या दुधाचा नैवेद्य हा या दिवशी भगवान सूर्यदेवांना दाखवला जातो आणि नंतर तो घरात घरातील प्रत्येक व्यक्ती ग्रहण करत असते. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे रोगराई घरामध्ये राहत नाही. त्याचबरोबर उद्या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला काही ज्योतिषीय आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही उपाय सांगितले जातात तर ते करायचे आहे. उद्या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सकाळीच आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून करोडपती आपली होण्याची इच्छा पूर्ण होईल, आपल्या जीवनातील सात पिढ्यांचं दारिद्र्य संपेल, आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची जोरदार प्रगती होईल, आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला सकाळी आपल्या उंबरठ्यावरती करायचा आहे. हा उपाय कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान सूर्यदेवांची तुमच्यावर नक्कीच कृपा होईल. त्यानंतर उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे दूध आणि त्याचबरोबर लाल चंदन जे असतं तर ते टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे.
त्याचबरोबर तुम्हाला आपल्या घरातील रोजची जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि तुम्हाला भगवान सूर्यदेवांना उद्या अर्घ दाखवायचा आहे, अर्घ द्यायचा आहे. कशा पद्धतीने तर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये पिण्याचं पाणी भरायचं, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, एक लाल फूल तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतर ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत तुम्हाला अर्घ भगवान सूर्यदेवांना द्यायचा आहे. आणि नंतर तुम्हाला सकाळी दहा वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सकाळीच आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहे तर त्या पूर्ण होतील, आपल्या जीवनातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी या कुटुंब प्रवेश करत असतात तर आपल्या उंबरठ्यावरनं आपल्या उंबरठ्यावरती दिवसभरामध्ये माता लक्ष्मी सात वेळेस येत असतात असं विष्णू पुराणामध्ये स्वतः भगवान विष्णूंनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपला उंबरठा स्वच्छ ठेवणं हे खूप गरजेचं आहे. तर उद्या सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद आणि थोडंसं गंगाजल आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या वरती उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि या पाण्यात तुमचा उंबरठा जो आहे तर तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. त्यानंतर तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती सर्वात प्रथम हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं गंगाजल मिसळायचं आहे, चंदन पावडर मिसळायचे आहे आणि याचं लेपन तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हळदीचं लेपन दिल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सत्ता, वर्चस्व आपल्याला मिळत असतं. हळद ही किती गुणकारी आहे सर्वांनाच माहीत आहे आणि भगवान विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे. लेपन द्यायचं म्हणजे एक प्रकारे आपला संपूर्ण जो उंबरठा आहे तर तो हळदीने आपल्याला सारवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा दिवा तुपाचा तयार करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर थोडंसं जे लाल चंदन असतं ना तर ते घ्यायचं आहे. लाल चंदनला या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व असतं. आता जर तुमच्याकडे लाल चंदन नसेल तर कुंकू घ्या आणि कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एकतर कुंकवाचे जे पेस्ट आहे तर ती वापरा किंवा लाल चंदन वापरा, कोणतंही तुम्ही यापैकी एक वापरू शकता, पण शक्य असेल तर लाल चंदन तुम्हाला घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर अष्टलक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे.
ज्या आठ लक्ष्मी आहेत ज्या आपल्याला धन, धान्य, सुख, संपत्ती, पैसा, सत्ता, वर्चस्व पर प्रदान करत असतात, ह्या अष्टलक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या ज्या पेस्ट आहे तर त्या पेस्टच्या साहाय्याने किंवा चंदनाच्या साहाय्याने आठ जे टिंब आहे तर ते आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला द्यायचे आहेत. पहिल्यांदा तुम्हाला पहिला टिंब जो आहे तर तो द्यायचा, आदिलक्ष्मी म्हणायचं आणि पहिला टिंब तुम्हाला द्यायचा आहे. धनलक्ष्मी, त्यानंतर दुसरा टिंब, असं तुम्हाला अष्टलक्ष्मीचे स्मरण करत करत आठ टिंब तुम्हाला द्यायचे आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटच्या खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहे, त्या तांदळावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर त्या अष्टलक्ष्मीला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. अष्टलक्ष्मीचं मनातल्या मनात स्मरण करायचं आहे आणि त्याचबरोबर एक तुम्हाला लाल फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. मग ते तुम्ही गुलाबाचं कलू करू शकतात किंवा मग तुम्ही जास्वंदाचं फूल करू शकतात. कोणतंही तुमच्याकडे जे लाल कलरचं फूल असेल ते तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. आठ जर भेटली तर आठ लक्ष्मीला तुम्हाला ती आठ फुलं अर्पण करायची आहे, पण नाहीच शक्य झालं आठ भेटणं तर एकच फूल तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर ह्या दिव्याच्या साहाय्याने तुम्हाला त्या अष्टलक्ष्मींना ओवाळायचं आहे, अष्टलक्ष्मीचं आव्हान करायचं आहे आणि लक माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी असेल त्या संपून जाऊ दे, घरातील इडापिडा, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी संपून जाऊ दे, माझ्या कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होऊ दे, माझ्या घरामध्ये प्रत्येकाला यश, कीर्ती, वैभव प्रदान कर अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे तुमच्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. उजव्या हाताला दिवा ठेवल्यानंतर तुम्हाला उंबरठ्याचा नमस्कार करायचा आहे, दिव्याचा नमस्कार करायचा आहे. नंतर हा दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. नंतर दिवा थंड झाला की दिव्याच्या खाली जे तांदूळ आपण ठेवलेले होते तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे आणि दिवा परत तुम्ही स्वच्छ घरामध्ये यूज करू शकता धुवून वगैरे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि त्याचबरोबर पैशांच्या जर काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी आपल्या दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.